नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत सातारा ST स्टँडपासून फक्त 2 मिनिटांच्या अंतरावर असणारा रेडी पोझिशन, स्पेशियस आणि लक्झरियस फ्लॅट्सचा प्रकल्प सोनाक्षी संकुल. आणि या प्रकल्पाचे विकासक आहेत भिलारे बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. हा प्रकल्प करंजे येथील वरद विनायक कॉलनीमध्ये आहे. Satara ST stand, Shahu stadium, Shanbhag school व सातारामध्ये होणारे सर्वात मोठे कंगाळकर बिल्डर्स यांचे कमर्शियल कॉम्प्लेक्स the landmark येथून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. सोनाक्षी संकुल हा प्रकल्प सातारा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असूनही या प्रकल्पालगतचा परिसर हा शांत व निसर्गरम्य आहे. या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक फ्लॅटची आखणी, भूकंप प्रतिरोधक RCC structure, Satara नगरपालिकेचा मुबलक पाणीपुरवठा, standard ISI mark lift, branded कंपनीचे बाथरूम फिटिंग्स व इलेक्ट्रिकल स्विचेस, संपूर्ण प्रकल्पाला मजबूत सुरक्षा भिंत, प्रत्येक फ्लॅटधारकांसाठी स्वतंत्र पार्किंगची सोय, निगराणी खर्च मुक्त म्हणजेच मेंटेनन्स फ्री योजना, सुशोभित गार्डन, चिल्ड्रन्स प्ले एरिया, मंदिर, सिक्युरिटी केबिन, CCTV camera व प्रकल्पामध्ये स्वमालकीची भरपूर मोकळी जागा ही या प्रकल्पाची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. येथील 633 स्क्वेअर फीट असणाऱ्या 1 BHK फ्लॅटची सर्व खर्चासहित किंमत 29,28,880 रुपये आहे. 681 स्क्वेअर फीट एरिया असणाऱ्या 1 BHK फ्लॅटची सर्व खर्चासहित किंमत 31,36,319 रुपये आहे व 701 स्क्वेअर फीट एरिया असणाऱ्या 1 BHK फ्लॅटची सर्व खर्चासहित किंमत 32,22,530 रुपये आहे. या सर्व किमतीमध्ये stamp duty, MSEB, water connection charges, parking charges व GST यांचा समावेश आहे आणि सध्या मर्यादित कालावधीसाठी या सर्व किमतीवर 3 लाख रुपये डिस्काउंट देण्यात येत आहे आणि याचा फायदा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. सोनाक्षी संकुलच्या सभोवताली असणाऱ्या इतर प्रकल्पामधील फ्लॅटच्या किमतीचा विचार करता येथील फ्लॅटची किंमत ही 4 ते 5 लाख रुपये कमी आहे. या प्रकल्पामधील ए विंग या बिल्डिंगमधील फ्लॅटची पूर्ण विक्री झालेली आहे व सध्या बी विंगमधील शेवटच्या मोजक्याच फ्लॅटचे बुकिंग चालू आहे. हा प्रकल्प सर्व राष्ट्रीयकृत बँकेकडून अप्रूव्ह असल्यामुळे तुम्ही कोणत्याही बँकेकडून लगेचच कर्ज पुरवठा उपलब्ध करून घेऊ शकता. जर तुम्हाला या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. नमस्कार.